श्री स्वामी समर्थ. आज आपण मालेगाव तालु तालुक्यातील सोयगाव केंद्रात आलेलो आहोत आणि सोयगाव केंद्रात या आजी एकदम जुन्या सेवेकरी आहेत. तर आज त्या आजींचा आपण अनुभव अ, बघणार आहोत की आजी या मार्गात किती वर्षापासून आल्या आहे आणि त्यांना या मार्गात आल्यानंतर काय अनुभव आला आहे, तर ते आपण आजींच्या तोंडून आज ऐकणार आहोत. बोला.
श्री स्वामी समर्थ महाराज. त्रिवार मुजरा. ह्या मार्गात यायला कमीत कमी मला दहा पंधरा वर्ष झाली. दहा पंधरा वर्षात स्वामींची इतकी गोडी लागली का रोज सकाळच्या आरतीला आपोआप पाय वळतात
हम्म. बरोबर.
आणि सकाळची आरती, संध्याकाळची आरती, दोन्ही आरतींना मी हजर राहते.
हम्म.
आणि पारायण करणं, दुर्गा सप्तशती वाचणं, स्वा- स्वामी चरित्र वाचणं, तीन माळी करणं, हे माझा नित्यक्रम असतो.
हम्म. बर. हा. हा.
घरी सेवा असते महाराजांची. हो. आणि मला जवळजवळ अनुभवही आलेले आहेत स्वामींचे.
हा, सांगा एखादा अनुभव.
हो, तर दोन हजार सतरामध्ये माझा मुलगा, मा- मुलाचा ऍक्सिडेंट झाला होता.
अच्छा.
तो सकाळी पहाटे फिरायला गेला आणि एका मुलाने त्याला पाठीमागून जर ठोकलं तर चेंडूसारखं लांब फेकलं, तर त्याला कुठे काहीच न लागता फक्त मेंदूला मार बसला.
हा. बरोबर. अरे वा.
इतका जबरदस्त तो तो लगेच बेशुद्ध झाला.
हा.
बेशुद्ध झाल्यानंतर मग स- अं, उचललं त्याला, स- सिव्हिलमध्ये टाकलं.
हा. हा.
आजूबाजूच्या लोकांनी गाडी बोलवली, ॲम्ब्युलन्स, आणि सिव्हिलमध्ये टाकलं.
हा.
टाकल्यानंतर आम्हाला घ्यायला आली, आम्ही गेलो. त्यानंतर लवकरात लवकर मग नाशिकला सगळे रोटरी क्लबमध्ये काम करतो मुलगा माझा.
हा.
मग रोटरी क्लबमध्ये सगळे डॉक्टर लोक, ते सगळ्यांनी ठरवलं,
हा.
पाऊण तासात त्यांना नाशिकला नेलं, डॉक्टर चिरमाडे म्हणून अपोलो हॉस्पिटल.
हम्म. हम्म. हम्म.
तर पंधरा दिवस राहिला.
हम्म.
मग त्यानंतर मी इकडे पारायण सुरू केलं. मी तर गेलीच नाही त्याच्याबरोबर.
हम्म. हा.
सून गेली, त्याचे बाबा गेले, मी तर गेलीच नाही.
हा. हा.
मी पारायण सुरू केलं.
हा.
आणि नेहमी नेहमी मला अशी इशारा होतच होता की तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे.
हम्म. देव नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
हा, हो, मी आहे, तुम्ही काय.
हम्म.
परंतु तो त्याची हालचाल नव्हती, चालत बोलत नव्हता.
हम्म.
परंतु मी पारायण सुरूच ठेवलं, कारण दुसरं आपल्या हातात काही नव्हतं.
बरोबर.
तरी मग तो कमीत कमी आठ दिवसांनी मग जरा डोळे उघडले, थोडं हळूहळू हळू सुधारणा झाली.
हम्म.
बोलता बोलत तर काही नव्हता.
हा.
असं करता करता हा जबरदस्त अं, अनुभव मुलाचा झाला मला.
दोन हजार सतरामध्ये. मग जास्त जास्तच आम्ही सगळेजण घरातले स्वामी समर्थांचे करू, त्याचे वडील पण करायचे.
हम्म.
आणि
सेवेच्या मार्गे मार्गात होते.
हो, आमचं असं बाकी काहीच नाही, घरात खाणं नाही, पिणं नाही, बाकी कुठल्याच गोष्टी नाही.
बरोबर.
स्वामी समर्थांचं, दत्त महाराजांचं दरवर्षी पारायण करणं ही आम्हाला गोडी लागते.
हम्म.
आता ते रिटायर झाल्यानंतर मग आम्ही थोडं फिरून आलो, दोन तीन वर्षे तीर्थयात्रा किंवा चारीधाम, परदेशात जाणं, युरोप सगळं फिरून आलो.
बर. हा.
आणि आज ते तीन वर्षापासून गेले, सोडून गेले. मग तर तेव्हापासून मी सगळं सोडून आणि स्वामींच्याच सानिध्यात राहते.
अच्छा.
आणि मी राहायला बी जवळच राहते इथून, काही लांब नाही राहत. त्याच्यामुळे स्वामींची मला सतत साथ असते कोणत्याही गोष्टीला, न कळत का होईना तो एक अनुभव आलेला आहे. बाकीचे मग छोटे मोठे अनुभव येतच असतात ते.
अनुभव येत असतात. चालेल मावशी.
आता हे जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ही स्वामी सेवा करायची, एवढी माझी इच्छा आहे.
चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.